बघा, एक भाविक मंदिराच्या पायऱ्या चढताना त्या मंदिराच्या पायरीच्या क्रमांकाच्या दुप्पट फुले प्रत्येक पायरीवर ठेवतो. जर मंदिरास एकूण बत्तीस पायऱ्या असतील तर एकूण किती फुले त्याला लागतील असा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवायचे कसे? इथं पायरीच्या क्रमांका एवढी फुले ठेवल्यास लागणारी फुलं किती याचा प्रथमतः शोध घ्या. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवणं अगदी सोपं असते. एकूण पायऱ्या किती? बत्तीस. याला गुणीला समोरची संख्या घ्यायची, याला भागीला दोन करायचं. प्रश्नामध्ये दर्शवलेल्या पायऱ्या गुणीला समोरचा क्रमांक भागीला दोन. हे असं केल्यानं आपल्याला पायरीच्या क्रमांका एवढी जर त्यानं फुलं ठेवली तर लागणारी फुलं याचा शोध घेता येईल. इथं दुप्पट फुलं म्हणते म्हणून प्राप्त झालेल्या उत्तराला दोन न गुणायचं. हा गुणाकार म्हणजेच भाग सोळा न गेला, सोळ दोन्ही बत्तीस. आता सोळा गुणीला तेहतीस, सोळ त्रि अठ्ठेचाळीस, चार, सोळ त्रि अठ्ठेचाळीस आणि चार, पाचशे अठ्ठावीस फुलं पायरीच्या क्रमांक क्रमांका एवढी जर फुलं ठेवायची असतील तर लागणारी फुलं. इथं प्रश्न म्हणते की त्या मंदिराच्या पायरीच्या क्रमांकाच्या दुप्पट फुलं प्रत्येक पायरीवर जर का ठेवली तर त्याला लागणारी एकूण फुलं किती? याला फक्त दोन न गुणायचं. बे आठी सोळा एक, बे दोन्ही चार आणि एक पाच आणि बे पंच दहा, ही लागणारी एकूण फुलं. हे उत्तर का आलं तर फुलं दुप्पट किती? दुप्पट ठेवायची, लक्षात घ्या. प्रश्नाचं उत्तर काय सर? एक हजार छप्पन फुलं. ओके.
पायऱ्या फुले ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.